हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार चण्याच्या डाळीची भाजी. भाजी बोलला तर बघ, गावाला तुम्हाला माहिती आहे ऑप्शन काही नसतं, मार्केटमध्ये बाहेर जावं लागतं आम्हाला. जर तिथे गेलं तर परत येईपर्यंत दुपार होते. आदल्या दिवशी काल रविवार होता त्यामुळे जायला भेटलं नाही. तर आज काय सकाळी केलं करू करू का बोलले तर चण्याची डाळ होती माझ्याकडे, ती भिजत टाकली. कारण किती दिवस पाण्याचं खूप टेन्शन होतं, पाणीच नव्हतं. मी आल्यापासून आज मला काल आठ दिवस झाले पाणीच नव्हतं. आता जरा रेग्युलरली यायला लागला. भाव पण आला मुंबईवरून. भावाने विचारलं काय आणू, म्हटलं काय खायला वगैरे आणू नको, पाणी आणू बोलले मी. मग त्याने बारा पाण्याचं बाटल्या असतं त्याचा सेटच घेऊन आला, म्हणून आपलं पिण्यापुरतं पाणी भेटलं. आणि आता येते पाणी थोडं थोडं कालपासून, म्हणजे आता पाण्याची कमतरता एवढी भासणार नाही. तर चला तर आता आपण चण्याच्या डाळीची भाजी बघायची आहे. तत्पूर्वी आहे हे बघा चण्याची डाळ मी दोन तास आधी भिजत टाकली होती, व्यवस्थित उमळले. त्याला मी पाण्यात आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला थोडंसं, आम्ही आता दोघे आहेत तर दोघांसाठी काय जेवण करायचं ना, तर मग आता थोडं थोडं सगळं टाकावं लागतं. तर खूप की झालं का मग ते राहून जातं, मग कोणाला द्यायला वाट बघावी लागते. त्यामुळे थोडंसं मी अर्धा कांदा घेतला आहे कापलेला, आपला कढीपत्ता, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आपण, आणि इथे बटाटा घेतलेला आहे, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट. वांगं भेटलं असतं तर अजून छान झाली असती आपली भाजी, पण वांगं मला भेटलं नाही, त्यामुळे जे आहे त्याच्यातच आपण ही भाजी कशी करायची ती बघून घेऊया. आपला टोप पण छानपैकी तापलेला आहे, गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलं आहे मी. तेल व्यवस्थित गरम झालं आहे की राई टाकूया, हिंग टाकूया. हिंग तर टाकलं ना आपला गॅस वगैरे होत नाही पोटात. शक्यतो माझ्या सगळ्या भाज्यांमध्ये हिंग असतंच. थोडासा कांदा, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट आपण घेतली, थोडीशीच घेतली मी, जास्त नाही घेतली. तिला व्यवस्थित परतून घेऊया आपण. आणि परतून झाल्यानंतर थोडीशी हळद टाकायची. पहिले पूर्वी लोकं काय करायचे, असेच काही ना काहीतरी भाज्या बनवायच्या ना, घरात काही नसतं तर असं बनवायचं. आणि मी सगळ्या रेसिपी घरगुतीच दाखवते, शक्यतो तर तसेच दाखवते मी. आता मी वरती चण्याची डाळ टाकलेली आहे, तिलाही वरतून आपण परतून घेऊया व्यवस्थित. तिलाही व्यवस्थित परतून घेतली.
पूर्वी असे लोक भाजी बनवायची, त्याला चव पण असायची आणि छान वाटायची खायला. पंक्तीत वगैरे आता चार माणसं घरात असले तर काय काय करायचं, तर अशाच भाजी लोकं बनवायची ना. आता आपण वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या बनवतो, पण जे पहिलं आहे ते आपण, मी तर शक्यतो नाही अजून, मी तर करण्याचा प्रयत्न करते. बरं वाटतं मला, तर आवडतं अशा भाज्या बनवायला. थोडंसं मी मोठा गॅस केलं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. बटाटा बटाटा तर खात नाही कोण, आम्ही दोघं पण बटाटा एवढं खायला नाही मागत, पण काय करणार, होता पण आणि मोठाच होता बटाटा. कापलेल्या शेंगा आपल्या दोन शेंगा घेतल्यात मी, एक बटाटा, दोन शेंगा आणि आपली ही भाजी. आता गॅस बारीक करूया थोडा आपण आणि याच्यात लाल तिखट टाकून घेऊया. ह्या भाज्या जास्त हलवायच्या नाही, जास्त हलवलं ना तर चव पण जाते. एकदा सगळं टाकायचं असं व्यवस्थित परतून परतून घेऊन आणि झाकणावर ठेवायचं, त्याच्यावरती पाणी ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित हे होतं. आता मी तीन चमचे मसाले टाकला, तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं मसाला टाका. माझा प साठवणीतला मसाला आहे गेल्या वर्षीचा, त्यामुळे एवढा तिखट नाही आहे, म्हणून मला तो जास्त टाकावा लागतो. माझ्या साध्या साध्या रेसिपी खूप जणांना आवडतात, त्याबद्दल धन्यवाद. एका भाऊनी तर मला माऊली बोलले, त्यामुळे ते ऐकून खूप छान वाटलं मला. माऊलीबद्दल एक आईचा दर्जा दिला त्यांनी मला. आता आपण ह्याच्यात ग्लासभर पाणी ओतूया. याला मोठ्या गॅसवर ते एक उकळ येऊन देऊया आपण. आपल्या भाजीला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घेऊया. वाटणाची तर तुम्हाला मी रेसिपी टाकलेली आहे. आता एक मी थोडंसं वाटण, हा एवढं वाटण टाकायचं आपण, अजून थोडं घ्यायचं वाटण. टोमॅटो टाकून घेऊया.
मीठ आपण नंतर टाकायचं. त्याला असंच झाकण ठेवूया. बारीक गॅसवरती याला शिजून द्यायचं. आपली डाळ व्यवस्थित उंबळलेली आहे, त्यामुळे पाच मिनटासाठी असंच ठेवायचं आणि मध्ये मध्ये एक दोनदा येऊन बघून जाऊया. पाच मिनटं होऊन गेलेत. आता आपण भाजीवरचं झाकण काढून घेऊया. हे जे गरम पाणी आहे ते असंच ओतायचं आपण. थोडंसं ओतलं आहे मी. चणे पण आपले, चण्याची डाळ तर शिजलेली आहे आपली. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. थोडंसं नावाला गूळ टाकूया आपण. वरती कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घाला. आवडली असेल रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि thank you.